सिंधुदुर्ग जिल्हा म्हटलं की गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून तो राणेंचा बालेकिल्ला राहिलेला आहे. राणे शिवसेनेत असताना तिथे शिवसेनेला यश मिळायचं, राणे काँग्रेसमध्ये गेले तर काँग्रेसला यश मिळालं, राणे भाजपमध्ये गेले तर भाजपला यश मिळालं. नितेश राणे तर काँग्रेसकडून उभे राहिले, जिंकले, भाजपकडूनही दोन वेळा निवडणूक जिंकले, त्यानंतर आता मंत्री झालेत. त्यावर त्यांची ताकद तिथे लक्षात येते. राणेंचा हा दबदबा असला तरी शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग सिंधुदुर्गात आहे, त्यामुळे शिवसेनेचेही एक दोन आमदार निवडून येत राहिले. सिंधुदुर्गात पक्षापेक्षा राणे विरुद्ध राणेंचे विरोधक असा सामना दिसून येतो. मात्र यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मात्र वेगळंच गणित पाहायला मिळालं. सामना हा भाजपा विरुद्ध शिवसेना, नितेश राणे विरुद्ध nilesh rane आणि nilesh rane विरुद्ध रवींद्र चव्हाण असाही पाहायला मिळाला. त्यामुळे राणेंना याचा फटका बसेल अशी चर्चा झाली. मात्र निवडणुकीत राणेच दिसले आणि तेच नेतृत्व करताना पाहायला मिळाले. नारायण राणेंनी सुद्धा दोन्ही मुलांच्या मतदारसंघात संतुलन राखून प्रचार केला. भाजपचे खासदार म्हणून मंत्री नितेश राणेंसाठी नारायण राणे हे मैदानात उतरले तर निलेश राणेंसाठी त्यांनी पडद्यामागून सूत्र हलवली अशी चर्चा आहे. त्यामुळे राणेंमध्ये संघर्ष दिसला असला तरी केवळ राणेंचं वर्चस्व राहावं यासाठीच तो संघर्ष होता का अशी चर्चा आहे. मग ते वर्चस्व भाजपच्या माध्यमातून असो वा शिवसेनेच्या असंही बोललं जात आहे. भाजपा विरुद्ध शिवसेना हा सामना म्हणजे युती न करता सिंधुदुर्गात निवडणूक लढवली गेली. दुसरा सामना म्हणजे nilesh rane विरुद्ध nitesh rane. दोघे भाऊ हे वेगळ्या वेगळ्या पक्षातून आमदार आहेत. नितेश राणे हे भाजपचं नेतृत्व करतात तर nilesh rane हे शिवसेनेचं. त्यामुळे दोन्ही पक्ष एकाच घरात असताना इथे युती झाली नाही याचं अनेकांना आश्चर्य वाटलं. ही युती न होण्यामागे भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण असल्याचा आरोप शिवसेनेकडून केला गेला. दुसरीकडे मंत्री असलेल्या नितेश राणेंनी मात्र या युतीच्या वादात न पडता निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलं. चारही नगर परिषदांमध्ये भाजपचे उमेदवार त्यांनी उभे केले, स्वतंत्र ताकद जिल्ह्यात लावली आणि यश मिळवलं तर यापुढेही जिल्ह्याचं नेतृत्व आपणच करणार असंच सांगण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे निलेश राणेंनी भाजप उमेदवारांना घेरताना रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप केले. एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात असताना रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यावेळी त्यांनी राजकीय गणितं जिल्ह्यात जुळवली होती. राणेही त्यावेळी भाजपमध्येच होते. मात्र तरीही सिंधुदुर्गात राणेंना शह देण्याचा प्रयत्न रवींद्र चव्हाण यांच्याकडून केला जाईल अशी चर्चा त्यावेळी रंगली सुद्धा होती. दोन हजार तेवीस मध्ये आंगणेवाडी जत्रेच्या वेळी भाजपचा मेळावा झाला होता. त्यावेळी कोकणातील ग्रामपंचायतींपासून नगरपालिकांपर्यंतच्या लोकप्रतिनिधींना व्यासपीठावर उभं केलं गेलं होतं. तेव्हा देवेंद्र फडणवीसांसमोर रवींद्र चव्हाण म्हणाले होते की ही आपली ताकद आहे. त्यावर नारायण राणेंनी उघडपणे भाष्य करत ही गर्दी सहा महिन्यांची नव्हे तर गेल्या तेहतीस वर्षांपासून मी गावागावात घराघरांपर्यंत पोहोचतो अशा शब्दात त्यांनी कान डोसले होते. तेव्हापासूनच सिंधुदुर्गाचे तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि राणे कुटुंबात कुरबुरीची चर्चा होती. त्यातूनच निलेश राणेही त्यावेळी नाराज झाले होते असंही बोललं गेलं. तेव्हापासूनच सिंधुदुर्गात रवींद्र चव्हाण विशेष लक्ष देतात.
मात्र दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीत नारायण राणे सिंधुदुर्गाचे खासदार झाले. पुढे विधानसभा निवडणुकीत दोन्ही राणे बंधूही आमदार झाले. त्यामुळे पुन्हा एकदा सिंधुदुर्गात राणेंची ताकद दिसून आली. पुढे नितेश राणे भाजपचे मंत्री देखील झाले आणि पालकमंत्री सुद्धा झाले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष झालेल्या रवींद्र चव्हाण यांनी सिंधुदुर्गात विशेष लक्ष कायमच ठेवले. ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही दिसून आलं. मात्र राणेंनी टाकलेल्या डावामुळे रवींद्र चव्हाण पुन्हा निवडणुकीत केंद्रस्थानी आले. नितेश राणेंनी पालकमंत्री म्हणून जिल्ह्याची निवडणूक यंत्रणा हाती घेतली आणि निवडणुकीत दुसरीकडे त्यांच्या विरोधकांना निलेश राणेंनी जवळ केलं आणि संपूर्ण निवडणूक राणेंभोवतीच केंद्रित कशी होईल हेच पाहिलं. रवींद्र चव्हाणांनी थेट युतीवर केलेल्या भाष्यामुळे वेगळीच चर्चा रंगली. निलेश राणेंनी तर थेट रवींद्र चव्हाण यांनाच घेरलं. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत थेट प्रदेशाध्यक्षांवर आरोप होणं असं हे एक प्रकारचं चित्र उभं केलं गेलं, ज्याची महाराष्ट्रात चर्चा झाली. राणेंमधल्या संघर्षावर नितेश राणेंनी बोलताना सांगितलं की आम्ही राणे ज्या पक्षात असतो त्या पक्षाला न्याय देतो. आम्ही दोन्ही बंधू ज्या पक्षात निवडणूक लढवली त्या पक्षाला शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. ही एक प्रकारे चांगली गोष्ट आहे. आम्ही आमच्या घरचं पाहून घेऊ, त्यात कॅमेरा आणू नका असं सांगत राणेंमधला वाद हा काही विशेष नाही असे संकेत त्यांनी दिले. दुसरीकडे आमदार निलेश राणेंनी सुद्धा अधिवेशनात रवींद्र चव्हाण यांची गळाभेट घेतली. त्यामुळे निवडणुकीदरम्यान सगळं झालं असलं तरी दोन्ही बाजूने राणेच दिसले. लढतही राणेंमध्येच झाली आणि राणेंचे विरोधकही राणेंसोबतच दिसले, असं चित्र या निमित्ताने उभं राहिलं असं म्हणताय. त्यामुळे एकूणच सिंधुदुर्गात वर्चस्वाचा हा वाद तो संघर्ष होता की काही वेगळा प्लॅन होता ते देखील समोर येणं आवश्यक मानलं जात आहे. एकूणच राणेंची ही रणनीती याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.